नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात शिक्षण घेता यावे असे स्वप्न राज्यभरातील आणि देशविदेशातील विद्यार्थ्यांदेखील पाहत असतात. त्या दृष्टीनं परीक्षेची तयारी करून प्रवेश घेतात. घरची आर्थिक स्थिती दयनीय असली तरी राहायला वसतिगृह मिळेल आणि कमवा आणि शिका या योजनेतून दोन वेळच्या जेवणाचा प्रश्न सुटेल असा विश्वास त्यांना असतो. पण प्रत्यक्ष वाट्याला येते ते भलतेच. राहायलाच जागा नसेल तर शिक्षण पूर्ण करणार कसं हा प्रश्न उभा राहतो. कारण बाहेर रूम करून राहावे इतके पैसे तो उभे करूच शकत नाही. ही बाब विचारात घेऊन विद्यापीठानं मागेल त्या प्रत्येकाला वसतिगृह द्यावे अशी मागणी केली आहे. यासाठी चिखलात ठिय्या मांडून प्रशासनाचं लक्ष वेधलंय. प्रत्येक विद्यार्थ्याला सरसकट वसतिगृह मिळालं पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. याच दृष्टीनं मुलांचं वसतिगृह क्रमांक दहा तातडीने सुरू करावे, जेणेकरून प्रवेश क्षमता वाढेल असं निवेदनात म्हटलंय. त्यावर विद्यापीठ प्रशासनानं आश्वासन पत्र दिलं असून मागण्या विचाराधीन असल्याचं नमूद केलं आहे असं आंदोलक म्हणाले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.